नमस्कार, मी Doctor Rajesh Agrawal, M D pathology. आरोग्यदायी हृदय म्हणजेच आनंदी जीवन. जागतिक हृदय दिनानिमित्त सत्यशांती पॅथॉलॉजी लॅब व रोटरी क्लब पुसदतर्फे सवलतीच्या दरात लिपिड प्रोफाईल रक्त तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात येत आहे. या शिबिरात लिपिड प्रोफाईलमध्ये चरबीचे जे विविध प्रकार, जसे की cholesterol, triglyceride, direct H D L, ज्यालाच आपण गुड कोलेस्ट्रॉल म्हणतो, L L D L bad cholesterol, V L D L, cholesterol H D L ratio, L D L H D L ratio, phospholipid व टोटल लिपिड अशा नऊ तपासण्याचे रिपोर्ट मिळतील. दिनांक अठ्ठावीस व एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, वेळ सकाळी सात ते अकरा वाजेपर्यंत, स्थळ सत्यशांती पॅथॉलॉजी लॅब, बस स्टँडसमोर, पुसद. ही तपासणी आपण उपाशीपोटी करावी. सदर शिबिरामध्ये पाचशे रुपयाची तपासणी फक्त अडीचशे रुपयामध्ये करून देण्यात येईल. आजकाल हृदयविकाराचा झटका कोणत्याही वयात येऊ शकतो. लहानशी रक्त तपासणी मोठा बदल घडवू शकते. आजची काळजी उद्याचे निरोगी आयुष्य घडवते. म्हणूनच या शिबिरात नक्कीच सहभागी व्हा आणि आपल्या हृदयाची काळजी घ्या. धन्यवाद.